पुण्यात गेल्या आठवड्यात मोठा पूर आला. सिंहगड रस्त्यावरील नदीकाठच्या सोसायट्यात पाणी शिरलं. हा पूर ओसरला आणि राजकीय नेत्यांच्या भेटींचा पूर मात्र सुरू झाला. यामध्ये राजकारणात पुन्हा सक्रिय झालेले मनसेचे अध्यक्ष rajthackeray यांचाही समावेश होता. rajthackeray यांनी गेल्या रविवारी सिंहगड रस्ता परिसरातील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. एकता नगर आणि निंबजनगर इथल्या सोसायट्यांना त्यांनी भेटी देत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी नागरिकांनी समस्यांचा पाढाच राज ठाकरेंसमोर वाचला. निंबजनगर आणि एकतानगर या भागाला त्यांनी भेट दिली, तसंच नदीपात्राच्या भागाची देखील त्यांनी पाहणी केली. rajthackeray यांनी या निमित्तानं आपला आवडीचा नगर नियोजनाचा मुद्दा पुन्हा मांडला. मुळा मुठा नदीत अनधिकृत बांधकामं झाली आहेत, त्या अनधिकृत बांधकामामुळेच पुराचं पाणी घरात घुसलं. राज्य सरकारनं नागरिकांना मदत करण्याची आवश्यकता आहे, कोणालाही वाऱ्यावर सोडता येणार नाही असं rajthackeray यांनी पाहणीनंतर म्हटलं होतं.
पुण्यामध्ये येऊन सांगतोय की मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला, Pune बर्बाद व्हायला वेळ नाही लागणार, हे मी गेले अनेक वर्ष सांगतोय आणि त्याचंच हे चित्र आहे सगळं. त्याचं कारण प्रत्येक वेळेला राज्य सरकारकडनं डेव्हलपमेंट प्लॅन येतो, पण टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नसते. किती गाड्या येत आहेत, किती स्कूटर्स येत आहेत, त्या पार्क कुठे होणार, लोक राहणार कुठे, लोक बाहेर कसे पडणार.
मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागली, Pune बर्बाद व्हायला वेळ लागणार नाही, त्याचीच ही सुरुवात आहे. राज्य सरकारकडून विकासासाठी प्लान येतो, पण टाउन प्लानची गोष्टच नसते. कोणत्याही शहरात टाउन प्लॅनिंग राबवलं जात नाही. जमीन दिसली की विक एवढा एकच उद्योग सध्या सुरू आहे. सरकारमधील काही जण आणि बिल्डरच्या संबंधांमुळे ही शहरं बर्बाद होत जातील असा इशाराही rajthackeray यांनी यावेळी दिला. पण त्यांचा निशाणा कोणावर होता हे सांगण्याची गरज नाही. विरोधी पक्षाचा नेता म्हणून rajthackeray यांनी पाहणी केली हे बरोबरच, पण rajthackeray यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या सोबतच्या बैठकीत पुण्यातील पुराचा मुद्दा मांडला. एवढंच नव्हे तर पुरात दुर्दैवी मृत्यू झालेल्या दोन युवकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाखाची मदत देण्याचे आदेश मुख्यमंत्री यांनी दिलेत. रविवारी rajthackeray सिंहगड रस्ता भागातील सोसायट्यांमध्ये पुन्हा जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीतील सर्व बाबींची माहिती नागरिकांना ते देणार आहेत. पुरात दुर्दैवी मृत्यू झालेल्या तरुणांच्या कुटुंबियांना राज्य सरकारकडून मदत व्हायलाच हवी, पण उपमुख्यमंत्री ajitpawar स्वतः पुण्याचे पालकमंत्री आहेत. त्यांच्याकडून ही मदत जाहीर झाल्याची माहिती देण्याऐवजी विरोधी पक्षाच्या नेत्याकडून दिली जाते. राज्यातील सर्व जागा लढवण्याची घोषणा करून त्यांनी mahayuti सोबत राहणार नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे मुख्यमंत्री या निर्णयाच्या माध्यमातून rajthackeray यांना पुण्यात राजकीय बळ देण्याचा तरी प्रयत्न करत नाहीयेत ना, अशी शंका या निमित्तानं घेतली जाऊ लागली आहे.
Pune शहर आणि विशेषतः खडकवासला मतदारसंघाचा विचार, इथं मनसेची ताकद आहे ना शिंदे यांच्या शिवसेनेची. भारतीय जनता पक्ष आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातच इथं लढाई आहे. या परिस्थितीत पुराच्या निमित्तानं rajthackeray यांना बळ देऊन मुख्यमंत्री कोणावर निशाणा साधतायत हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.